नव्हता मला तिकीट द्या मागणी सुद्धा नव्हते परंतु महायुतीची जी चर्चा दिल्लीमध्ये झाली तिथल्या वरिष्ठ नेत्यांबरोबर सगळ्यांची आणि महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जागांच्या बाबतीमध्ये कोण उमेदवार कुठली जागा कुणाला द्यायची या संदर्भातली जेव्हा चर्चा झाली त्यावेळेला अचानक माझं नाव त्यांनी पुढे आलं आणि सांगितलं की मग भुजबळांनी नाशिकला उभं राहावं याची काही कल्पना आम्हाला स्वतः नव्हती होळीच्या दिवशी आम्ही इकडे यायला निघालो होळीसाठी म्हणून मुंबईवरून नाशिकला तर अर्ध्या वाटेतूनच आम्ही परत गेलो बोलवलो म्हणून आणि त्यांनी सांगितलं की असं असं जे आहे ठरलेलं आहे आणि ते वरिष्ठ पातळीवर ठरलेलं आहे तर निवडून मला एक दिवशी विचार करू द्या उद्या सांगतो आणि बराच विचार केला नंतर आम्ही दुसऱ्या दिवशी आमच्या शेख वळजीत दादाम प्रफुल पटेल या सगळ्यांना सांगितलं त्या अगोदर मी फडणवीस सुद्धा चर्चा केली की बा काय आहे खरं आहे का असं काय का तो म्हणाले हो खरं आहे काय तिथे अशी चर्चा झाली आणि त्याप्रमाणे वरिष्ठांकडून सुद्धा असा असा प्रस्ताव आला आणि तो त्यामुळे तुम्ही आलाच उभं राहावं लागेल ठीक आहे आणि मग आम्ही जे आहे चाचपणी कर तोपर्यंत कोणाला सांगितलं नाही तुम्हाला परंतु मग असं आहे की ज्याला उभं राहायचं दोन चार पाच महिन्यापासून प्रयत्न करीन ना आता अचानक हे नाव पुढे आल्यानंतर मी ताबडतोब आणून आणि काही लोकांची चर्चा सुरू झाली आणि त्यावेळेला जो आहे ही गोष्ट बाहेर गेली मीडियामध्ये गेली आणि त्यामुळे नाशिक पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलं आता त्यानंतर असं जे काही दिसत आहे मीडियाच्या माध्यमातून इथले जे स्थानिक आमचे जे आता जे खासदार आहेत शिंदे गटाचे हेमंत गोडचे यांनी फार लावून धरलेले आग्रह आहे त्यामुळे तिथे काही चर्चा सुरू आहेत माझ्या पुरतं मी हेच सांगेन की जो निर्णय ते देतील तो मला मान्य आहे आणि महायुतीसाठी आम्ही सगळे एकजुटीनं काम करणार काय आता काय चर्चा असेल तर त्यांनी तो, तो प्रश्न सोडवा